पावसाळा सुरू झाला की भरपूर अशी अळूची पानं मार्केटमध्ये यायला सुरुवात होते किंवा अगदी शेतातही भरपूर असा अळूची पानं उगवलेली असतात. तर ही अळूची पानं वापरून खमंग खुसखुशीत अळूवडी तर झालीच पाहिजे, पण समजा तुमच्याकडे जर पानं कमी असतील तरी देखील जास्त प्रमाणात अळूवडी कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर खमंग खुसखुशीत अळूवडी कशी करायची लगेचच त्याची रेसिपी बघूयात. आत्ता आम्ही गावी गेलो होतो तर गावावरून येताना भरपूर अशी मी अळूची पानं घेऊन आलेली आहे. आता ही अळूची पानं आणल्यानंतर दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. पानं स्वच्छ धुवून झाल्यानंतर ह्या पानाचा हा जो मागचा भाग आहे तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. पान पूर्ण कट करायचं नाही, फक्त हे जे मागचे जो भाग आहे तेवढा फक्त आपण इथे कट करून घेणार आहोत. आणि हे कट करून घेतल्यानंतर आता ह्याच्यावर लाटण्याने हळूच हे लाटणं जे आहे ह्या पानावर असं फिरवून घ्यायचं, म्हणजे ह्या ज्या पानाच्या शिरा आहेत त्या चांगल्या फ्लॅटन होतील. तर ही सगळी जी पानं आहेत त्याच्या मागचा जो भाग आहे तो अशा प्रकारे कट करून लाटण्याने फिरवून ह्या ज्या ही जी पानं आहेत ती आपण अशी नीट प्लेन करून घेणार आहोत. म्हणजे मग नंतर ज्यावेळी आपल्याला ही वडी वळून घ्यायची आहे तर ती व्यवस्थित बनली जाते. तर हे पहा, इथे मी सगळी जी पानं आहेत त्याचा मागचा भाग कट करून घेतला आणि हलक्या हाताने लाटणं त्यावर फिरवून घेतलेलं आहे. आता ही वडी बनवण्यासाठी आपल्याला पिठामध्ये एक वाटण टाकायचं आहे, तर त्यासाठी इथे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिरं घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कितीही घेऊ शकता. माझ्याकडे ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ह्या जरा तिखट आहेत म्हणून मी इथे दहा ते बारा घेतलेल्या आहेत. आता हे वाटण करून झालेलं आहे ते बाजूला ठेवून देऊ. आणि आपल्याला इथे लागणार आहे बेसन पीठ. तर इथे भरपूर अशी ही पानं आहेत, तर त्यासाठी इथे मी चार वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चार वाट्या बेसन पिठासाठी इथे एक वाटी तांदळाचं पीठ असं हे प्रमाण घेतलेलं आहे. तर ही जी पानं आहेत ही जवळपास तीस ते पस्तीस एवढी पानं आहेत, त्यामुळे मी इथे जास्त प्रमाणात हे पीठ वापरलेलं आहे. आता ही पीठं घेतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. तर त्यामध्ये इथे घेतलेलं आहे हळद, लाल तिखट, हिंग, ओवा आणि तीळ घेतलेले आहे. आपण इथे हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे लाल तिखटाचं प्रमाण अगदी कमी घेतलेलं आहे. तुम्ही जर फक्त लाल तिखट वापरत असाल तर मग तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त घ्यायचं आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर यामध्ये टाकायचे मग अशी आपण जे वाटण करून घेतलं होतं ते सगळं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण टाकून झाल्यानंतर यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. तर इथे मी एक साधारण दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये टाकून घ्यायचे दोन पळ्या तेल. वडी चांगली खुसखुशीत व्हावी म्हणून आपण इथे तेल टाकून घेतोय, तर हे तेल कच्चंच वापरलेलं आहे, ते इथे दोन पळ्या टाकून घ्यायचे. आणि आता हे सर्व जे जिन्नस आहेत ते नीट व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे.
आणि आता ह्या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकताना एकदम एकावेळी खूप पाणी टाकायचं नाही, तर थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण हे जे पीठ आहे ते आपल्याला ह्या वड्यांना व्यवस्थित लावता आलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे हे पीठ जे आहे ते फार सैलसरही ठेवायचं नाही किंवा फार घट्टही ठेवायचं नाही. आता ह्या पिठातच आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे चिंच आणि गूळ मिश्रण जे आहे ते एकत्र करून घेतलेलं आहे, ते मी ह्या पीठ पिठामध्ये टाकून घेते. तर चिंच आणि गूळ टाकल्यामुळे जी अळूची पानं आहेत तर त्याच्यामुळे घशाला खाज येणं वगैरे असा प्रकार होत नाही, त्यामुळे इथे चिंच आणि गूळ जे आहे ते पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे सगळं एकदा नीट व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे त्यात थोडंसं पाणी टाकून ती ॲडजस्ट करायची, जेणेकरून पानांना हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित लावता आलं पाहिजे. आता इथे एक एक पान घ्यायचं आणि त्यावर हे जे पीठ आपण बनवून घेतले किंवा जे बॅटर बनवून घेतले ते अशा प्रकारे हाताने सगळ्या पानाला लावून घ्यायचे. या ठिकाणी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपण एक एक जे अळूचं पान आहे ते एकावर एक ठेवून आणि जे बॅटर आपण बनवले ते लावून इथे हा अळूवडीचा रोल करून घेणार आहोत. तर इथे मी एकावेळी एक साधारण चार ते पाच पानं वापरलेली आहे, जी एकावर एक ठेवून आणि त्याला बॅटर लावून याचा रोल करून घेतलेला आहे. पानं जर मोठी असतील तर तुम्ही अशा प्रकारे ही पानं एकावर एक ठेवून अशा प्रकारे रोल करून घेऊ शकता. तर हे पहा, हे जे पान आहे ते एकदा अशा प्रकारे दुमडून घ्यायचं, त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही अगदी अशाच प्रकारे दुमडून घ्यायचे. त्यानंतर परत एकदा ह्या पानांना थोडंसं बॅटर लावायचं आणि मग अशा प्रकारे ही जी अळूवडी आहे ती अशा प्रकारे दुमडून बनवून घ्यायची. ही एक पद्धत झाली. आता तुमच्याकडे जर पानं कमी असतील तर काय करायचं हे सांगते. जी पानं आहे ती घ्यायची, त्याला अशा प्रकारे बॅटर लावून घ्यायचं आणि मगाशी आपण एक पान सरळ एक पान उलट एक पान सरळ एक पान त्याच्या अपोजिट असं ठेवून एकावर एक ठेवून ही पानं दुमडून त्याची वडी करून घेतली होती. आता ह्या ठिकाणी ही जी पानं आहेत ती एकाच डायरेक्शनमध्ये ठेवायची, त्याला बॅटर लावायचं. मी फक्त दोनच अळूची पानं वापरलेली आहेत आणि ती पानं वापरूनही इथे दुमडून घेणार आहे. तर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे ही जी अळूची पानं आहेत ती आपण दुमडून घेणार आहोत आणि मग त्याची अळूवडी करणार आहोत. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही अळूवडी दुमडून घेतली तर ज्या वड्या होतात त्या प्रमाणाने जास्त होतात. त्यामुळे ही एक पद्धत आहे की जी वापरून तुम्ही कमी पानं जरी असली तरी जास्त प्रमाणात अळूवड्या करू शकता. तर हे पहा, या पद्धतीने ही अळूवडी दुमडून घ्यायची आणि मग ती वाफवणार आहोत. तर इथे मी ह्या दोन प्रकारे अळूवड्या ज्या आहेत त्या दुमडून मग केलेल्या आहेत. यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल किंवा पटकन होईल असं वाटेल तशी करून घ्यायची. आता इथे मी ह्या अळूवड्या वाफवण्यासाठी ठेवलेल्या आहेत.
तर वाफवण्यासाठी ठेवताना पाणी जे आहे ते आधी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच मग ज्या अळूवड्या आहेत त्या वाफवण्यासाठी ठेवायच्या. तर अळूवड्या वाफवण्यासाठी एक साधारण पंधरा मिनिट पुरेसे होतात आणि इथे एका वेळी मला जेवढे शक्य होतील तेवढ्या अळूवड्या मी या भांड्यात ठेवल्या आणि वाफवून घेतलेल्या आहेत. तर अळूवड्या छान आतपर्यंत शिजलेल्या आहेत. आता ह्या ज्या वड्या आहेत त्या शिजल्या की नाही हे चे सुरी घालून चेक केलं. त्यानंतर ह्या वड्या पूर्ण थंड करायच्या आणि त्यानंतरच मग आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. तर हे पहा, एकदम छान अशी ही अळूवडी इथे तयार झालेली आहे. आता इथे अळूवड्या आपण दोन प्रकारे दुमडून मग वाफवून घेतलेल्या होत्या. आता ही पण अळूवडी कट करून दाखवते. आता ही जी अळूवडी आहे ही आकाराने थोडी मोठी होते आणि जी दुसरी अळूवडी आहे ती आकाराने थोडी लहान होते. बाकी चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. तर तुमच्याकडे जर पानं कमी असतील तर जी पहिली पद्धत दाखवली त्यानुसार तुम्ही ह्या छोट्या आकाराच्या वड्या बनवून घेऊ शकता आणि जर भरपूर पानं असतील तर अशा मोठ्या आकाराच्या वड्या बनवून घ्या. आता ह्या वड्या आपल्याला थोड्याशा तळून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. आता तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये तीळ टाकायचे आणि ज्या आपण मगाशी वड्या वाफून घेतलेल्या होत्या, वाफून कट करून घेतल्या, त्या ह्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि उलटपालट उलटपालट करून दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर ह्या ज्या वड्या आहेत ह्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर कमी तेलातल्या हव्या असतील तर तुम्ही अशा प्रकारे शॅलो फ्राय करून मग ह्या वड्या वाप खाऊ शकता. आणि जर शॅलो फ्राय आवडत नसतील तर डीप फ्राय करायच्या वड्या आणि छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत ह्या वड्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. तर ह्या तेलामध्ये तळताना पण छान सोनेरी रंग आला पाहिजे, तोवर ह्या वड्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, ह्या ज्या वड्या आहेत ह्या मी इथे डीप फ्राय करून घेतल्या आणि त्याला छान सोनेरी रंग देखील आलेला आहे आणि वड्या छान खुसखुशीत देखील झालेल्या आहेत. तर सगळ्या वड्या आपण अशाच तळून घेणार आहोत. तर इथे सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि वड्या खूप छान झालेल्या आहेत. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्कीच अळूच्या वड्या करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.